सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया. आज आपण एक झटपट आणि हेल्दी नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी सोपी आहे, पौष्टिक आहे आणि नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर सुरुवात करूया आजची खास नाश्त्याची रेसिपीला. हे नाश्ता बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये एक ग्लास उडीद डाळ आणि दोन ग्लास तांदूळ घ्यायचा आहे. हे नाश्ता बनवण्यासाठी इथे मी साल असलेली उडीद डाळ वापरत आहे. जर तुमच्याकडे हे डाळ नसेल तर बिना सालची सुद्धा उडीद डाळ इथे आपण वापरू शकतो. सालीसकट उडीद डाळ हे चांगली असते आणि पौष्टिक असते, त्यामुळे इथे मी सालीसकट उडीद डाळ हे वापरत आहे. आता यामध्ये पुरेसे पाणी घालायचं आहे आणि डाळ आणि तांदूळ हे एक ते दोनदा चांगल्या प्रकारे धुवून घेणार आहोत. यामधील पूर्ण पाणी हे बाहेर काढून घ्यायचं आहे, परत यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. आता या डाळ आणि तांदूळला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक इंचपर्यंत आले, तिखटनुसार हिरवी मिरची आणि सुके लाल मिरच्या घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यानंतर यामध्ये पाणी न घालता हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. सुरुवातीला यामध्ये पाणी न घालता मिक्सरमधून असं बारीक करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्सरमधून हे वाटून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळ हे मिक्सरला लावून घेताना एकदम स्मूथ असं बॅटर तयार न करता असं रवाळ बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हलकं फिरवून घ्यायचं आहे आणि ते पाणी देखील पिठात टाकायचं आहे. यानंतर चमच्यानं पिठाला एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यावरती झाकण लावून सहा ते सात तास किंवा रात्रभरासाठी आपण हे भिजवत ठेवून देणार आहोत. सकाळी मला नाश्ता तयार करायचा होता, त्यासाठी या पिठाला मी रात्रभर भिजवत ठेवून दिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघू शकतो पीठ हे थोडंसं घट्टसर तयार झालेलं आहे. त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे, परत एकदा मिक्स करून घेऊ. तर इथे आपण बघू शकतो बॅटर हे एकदम घट्टसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही, तर असं तयार करून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे गॅसवरती नॉनस्टिक तवा हे मध्यम आचेवर गरम करून घेतलेला आहे. तवा हे गरम झाल्यावर यावरती एक चमचा तेल टाकायचा आहे. इथे गॅसची आच हे पूर्णपणे कमी करायचं आहे आणि यानंतर यावरती थोडंसं मोहरी, जिरे, थोडंसं तीळ आणि बारीक चिरलेली कढीपत्त्याचे पाने घालायचं आहे आणि यानंतर यावरती बॅटर सोडायचं आहे. बॅटरला चमच्याने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. तर हे नाश्ता तव्यावरती बनवण्यापेक्षा जर आपण नॉनस्टिक कढईमध्ये बनवलं तर ते चांगलं असते, कारण मोहरी तडतडली की लगेच ते अंगावर येणार नाही. नॉनस्टिक कढई असेल तर त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता यावरती झाकण लावून कमी आचेवर दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. जवळपास दोन ते तीन मिनिटांनंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे. यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि चमच्याने हे पलटून घेऊ. परत यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे शिजवून घेणार आहोत.
तर तुम्ही इथे बघू शकता दोन्ही बाजूनी छान असं शिजला गेला आहे. तर अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर खूपच झटपट, पौष्टिक आणि चविष्ट नाश्ता तयार आहे. तयार झालेला हे नाश्ता चटणी किंवा लोणच्यासोबत हे आपण सर्व करून घेऊ शकतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी खूप आवडणार. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.